स्वागत. मी आकाश भोसले आणि माझ्याबरोबर आहेत विकास कुचेकर, जे अध्यक्ष आहेत मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्थेचे. दरवेळीप्रमाणे आज सुद्धा आपण एका नवीन विषयाला घेऊन चर्चा करतोय. आजचा जो आपला विषय आहे तो आहे राज्यातली सामाजिक, आर्थिक, राजकीय विस्कटलेल्या घडीला जबाबदार कोण, आणि या विषयाच्या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. खरं तर या चर्चेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर आपल्याला लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही चर्चेत सहभागी होऊ शकता. तसंच कमेंटच्या माध्यमातून तुमचे जे काही मुद्दे असतील ते मुद्दे सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर आपण पाहतोय की मागच्या काही कालावधीपासून म्हणजे निवडणुका येतात, निवडणुका पार पडतात, कधी सत्ता परिवर्तन होतं, कधी सत्तेमध्ये तेच राजकीय मंडळी राहतात, पण सर्वसामान्यांचे जे महत्वाचे जे प्रश्न आहेत, ज्या त्यांच्या जगण्याशी निगडीत जे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न बदलताना आपल्याला दिसून येत नाही. म्हणजे मागच्या पंचवार्षिकला जे राजकीय नेते जो जाहीरनामा घेऊन येतात, तर आपण जाहीरनामा जरी त्यांचा बघितला तरी पुढच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा तेच मुद्दे बऱ्याच अंशी आपल्याला असल्याचं दिसून येतात. आणि त्या अनुषंगाने आज आपण खऱ्या अर्थाने चर्चा करणार आहोत. एका दृष्टीने आपण जर राज्याचं चित्र आजचं जर आपण पाहिलं तर एकूणच राजकीय घडी जी आहे ही राजकीय घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे. दुसऱ्या बाजू दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की समाजातली गुन्हेगारी असू द्या किंवा समाजातले आरक्षणाचे प्रश्न असू द्या, तत्सम जे काही इतर मुद्दे आहेत त्यामुळं एक सामाजिक घडी विस्कटल्याचं सुद्धा चित्र पाहत चित्र आपल्याला दिसतंय. आणि सर्वसामान्यांच्या ज्या सर्वसामान्यांच्या खिशाला जी कात्री लागलेली आहे किंवा एकूणच महागाईचा जो काही चटका सर्वसामान्यांना जो बसतोय, तर त्या अनुषंगाने आज आपण खऱ्या अर्थाने चर्चा करणार आहोत. विकासजी, एकूण आजचा विषय कसं पाहताय आणि काय मांडणी कराल?
आकाशजी, आपण जो विषय घेतलेला आहे की आजच्या या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक विस्कटलेल्या घडीला जबाबदार कोण, तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना किंवा आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना आपल्याकडे चार बोटं आहेत असं गृहीत धरूनच आपण या विषयाला चर्चा केली पाहिजे. ज्यावेळेस आपण राजकीय व्यवस्थेवरती बोलतोय तर या राजकीय व्यवस्थेला आपण कुठं नागरिक म्हणून आपण जबाबदार आहोत का, हा प्रश्न मला वाटतं आपण स्वतःला विचारला पाहिजे. कारण आपण आपल्या कर्तव्य हे केवळ एवढ्यापुरतं मर्यादित ठेवलेलं आहे लोकशाहीमध्ये की दर पाच वर्षांनी आपल्याला मतदान करायचंय, मतदान झालं की माझं कर्तव्य मी राष्ट्रीय कर्तव्य बजावलं एवढं बोलून गप्प बसायचं. त्यानंतर मात्र कुठल्याही आपल्या लोकप्रतिनिधीला आपण स्वतःहून दिलेल्या मतदानाच्या संदर्भातलं आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रश्नासंदर्भात कधी जाब विचारलाय का?
गेल्या पाच वर्षामध्ये आपले राजकीय जे लोकप्रतिनिधी आहेत हे आपल्याला विचारायला आलेत का, आणि जर ते का आले नाहीत, आणि आज जे आपल्या डोळ्यासमोर जीवन जगण्यासाठी जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, मग वाढती महागाई आहे, वाढती बेरोजगारी आहे, त्याचबरोबर ती आज महागाईने वाढलेला उच्चांक जो आहे याच्यामध्ये घर कसं चालवायचं हा जो प्रश्न आपल्याला दैनंदिन आपल्या समोर उभा आहे, आणि या सर्व प्रश्नाकडं आपण कशा पद्धतीने पाहत आहोत आणि या प्रश्नाला जबाबदार कोणाला ठरवत आहोत हा प्रश्न मुळात आपण आपल्याला विचारला पाहिजे असं मला वाटतं.
नक्की. आणि एकूण राजकारणाचा विषय आपण बोलतोय, राजकारणाची विस्कटलेली घडी त्या मुद्द्याला घेऊन आपण बोलतोय. तर आपण पाहतोय की आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, पण मागच्या दोन ते तीन वर्षाच्या दोन ते तीन वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत ह्या निवडणुका झालेल्या नाहीत. म्हणजे आजही आपण महानगरपालिका किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपल्याला प्रशासक असल्याचं चित्र दिसून येतं. त्यामुळं नागरिकांनी काम कुणाकडे घेऊन जायचं हा प्रश्न सुद्धा उपस्थित झालेला आहे.
नक्कीच, कारण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की देशाचा कणा ज्याला आपण म्हणतो हा कणा आता विकळून पडलेला आहे किंवा कणाच मोडलेला आहे आणि त्या कण्यावरती आता कुणीतरी पाठीवरती हात ठेवून लढ म्हणायला सारखा तो कणा पण शिल्लक राहिलेला नाही. कारण एकीकडे आपण असं म्हटलं जातं की भारताची अर्थव्यवस्था ही खेड्यांमध्ये आहे आणि खेड्यांची अर्थव्यवस्था चालवणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्याच निवडणुका आता आपल्याला झालेल्या दिसत नाही. कारण जिथं ग्रामसभेला जे अधिकार दिलेले आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार दिलेले आहेत, इथं प्रशासक असल्या कारणानं सामान्य नागरिक या बाबूशाहीमध्ये अडकला गेलेला आहे.
नक्की.
मुळात हा प्रश्न निर्माण होत असताना त्याचबरोबर ती आज आपण माध्यमांच्या माध्यमातून जे आपल्यापर्यंत पोचवलं जातंय, जे चित्र महाराष्ट्राचं आपल्यासमोर उभा केलं जातंय, आजच बघा ना, आज आपल्याला असं सांगितलं जातंय की गेल्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरवरती आलेला आहे, एक लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. पण याच्यामध्ये माध्यम हे सांगत नाही की एक लाख रुपयाची एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली, त्याच्यात किती लोकांना नोकऱ्या दिल्या, तो किती बेरोजगारांना नोकऱ्या दिल्यात, किती लोकांना त्या नोकरी मिळालेली आहेत, हे मात्र माध्यम याच्यावरती चर्चा करायला तयार नाही. आजही शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, या आत्महत्येला कारण कोण आहे हेही आजही कुणी याच्यावरती हे करायला नाही. एकीकडे सरकार शेतकऱ्याला एक रुपयात विमा देतो, याचा ढिंढोरा पिटण्यासाठी दोन दोन हजार कोटी रुपयाची वर्षाला जाहिरात केली जाते, पण याच विमा कंपन्याकडनं त्यांचा विमा नाकारला जातोय, याची कारणं का दिली जाते किंवा हे का पुढे येत नाही, त्याचं कारण आहे सरकारचं आणि या विमा कंपन्याचं असलेलं साटलोटं.
नक्की. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे ज्याच्यावरती आपण सातत्याने विकासजी आवाज उठवलेला आहे की एकूण इथल्या शिक्षणाचा जो काही प्रश्न आहे आणि एकूण मागच्या दोन दिवसापूर्वीच वार्तांकन झालं होतं की अनेक ज्या शिक्षण संस्था आहेत किंवा विद्यापीठं आहेत तर ती त्या विद्यापीठांना मान्यताच नसल्याचं असे काही वार्तांकन समोर आलेले आहेत.
नक्कीच मला असं म्हणायचं की आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे एक आंतरराष्ट्रीय लेवलचे एक विद्यापीठ होणार आहे असंही जाहीर केलेलं आहे. पण हे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ तयार करत असताना किंवा त्यांना मान्यता देत असताना किंवा ह्या विद्यापीठाला खाजगी विद्यापीठाच्या संख्या वाढवत असताना आज आपल्या शासकीय विद्यापीठात काय चाललेलं आहे हे आधी बघितणं गरजेचं आहे. आज विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून असलेल्या स्कॉलरशिप, या स्कॉलरशिप दिल्या जात नाही, याचं कारण काय? या स्कॉलरशिप आजही आणखी मिळालेल्या नाहीत विद्यार्थ्यांच्या. जे विद्यार्थी हॉस्टेलला राहून शिक्षण शिक्षण पूर्ण करत आहेत यांच्या हॉस्टेलच्या फी, त्यांना त्यांना आवश्यक असणारा पोषण आहार याच्यासाठी विद्यार्थी आंदोलन करत आहेत.
हो,
याचबरोबर ती आपण देशाचे चित्र जर आपल्या समोर दिसलं जात गेलं जातं तर या परीक्षा आयोग जे सगळे आहेत, सगळ्याच अगदी देशातले, महाराष्ट्रातले असू द्यात किंवा देशभरातले असू द्यात, या परीक्षा आयोगाकडनं जे परीक्षा घेतल्या जातात याचे रिझल्ट दोन दोन तीन तीन वर्ष दिले जात नाहीत. आणि मग हे विद्यार्थी आपण परीक्षा दिलेत, रिझल्ट दिलेला आहे, रिझल्ट आणखी लागायचा मात्र नियुक्त झालेले नाही, याच्यासाठी विद्यार्थ्याला आंदोलन करावं लागतंय. एकीकडे शासन सांगतं की आता आम्ही एवढ्या कोटीच्या विद्यार्थ्यांच्या एवढ्या लाख हजारो विद्यार्थ्यांच्या भरती करणार आहोत, भरतीच्या परीक्षा घेतल्या जातात, लाखो रुपयाची फी या परीक्षेच्या नावाखाली ठेकेदार कंपन्यांना दिली जाते, मात्र विद्यार्थी तसेच परीक्षेला राहतात. ह्या विस्कटलेल्या घडीला जबाबदार कोण आहे?
तर ह्याच अनुषंगाने आपण विकासची चर्चा करतो. जसं तुम्ही बोल म्हटला होता की एकतर आपण सुजाण नागरिक म्हणून पहिल्यांदा तर आपणच जबाबदार आहोत की सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत नाही, आणि नेमके सत्ताधारी हे सत्ताधारी सत्तेमध्ये आहेत की विरोधी पक्षामध्ये हे मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण बघितलेलं आहे. आणि तरी सुद्धा आपण आता जे काही मतदान करीत असताना जो काही कौल दिलेला आहे आणि आता एकूण महायुतीचं सरकार आहे, जनतेचा कौल आहे असं आपण मानूया, आणि त्यानुसार मला असं वाटतं की आता जे सत्तेमध्ये आहे, महायुती सरकार सत्तेमध्ये आहे, त्या सत्तेला आपण प्रश्न विचारणार आहोत का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे.
मला आणखी याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे सरजी. सरकारने केवळ लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये दिले आणि काही लोकांना राशन दिलं म्हणजे आम्ही महागाई आटोक्यात आणली. आणि आज विद्यार्थ्यांच्या समोरचे असणारे एम पी सीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न परीक्षा आयोगाकडनं घेतलेला निकाल रिझल्ट लावण्याच्या संदर्भात असू द्यात, आज ही कित्येक लोक परीक्षा देऊन नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. या विद्यार्थ्यांचं वय निघून गेल्यानंतर यांना नियुक्ती देणार आहात का, हा प्रश्न आजही या संबंधात पडलेला आहे. आणि म्हणून म्हटलं जातंय, जर मूकदर्शक म्हणून जर तुम्ही बसत राहिलात समाज म्हणून, तर याला जबाबदार केवळ आपण आहोत. म्हणून या व्यवस्थेला, या सरकारला, आपल्या प्रतिनिधीला जोपर्यंत आपण प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत या व्यवस्था बदलणं शक्य नाही. म्हणून नागरिकांनीच खऱ्या अर्थानं आता जागरूक होऊन आपल्या हक्कासाठी आवाज उठवला पाहिजे, व्यवस्थेला प्रश्न विचारले पाहिजेत. जे आपण आपल्यासाठी निवडून दिलेले यांना जर प्रश्न विचारले तर मला असं वाटतं की याच्यातला परिणाम नक्कीच चांगला दिसेल.
नक्की. तर ह्या चर्चेच्या शेवटाकडे विकासजी जाताना तर खऱ्या अर्थाने आपण एक सुजाण नागरिक म्हणून आपण सत्ताधाऱ्यांना प्रश्न उपस्थित करणं अपेक्षित आहे. आज ज्या पद्धतीने आपण चर्चा केलेली आहे विकासजी, अशी चर्चा आपण सातत्याने करत राहू. जे प्रेक्षक आहेत त्यांना या चर्चेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही कमेंट करून तसं कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.